हे बघा, हे बघा काय चाललंय. का तिचा हल लावलंय मोकळ्यात? हा,
खेळती लय भारी. तिला लागला बी.
म्हणून म्हणून तू मार खाते, म्हणून मार खाते. बघ वराडते बिचारी
काय होतंय?
आणि म्हणती मार बाहेरचं आहे म्हणून मारतात मला.
हा, मी बाहेरची म्हणून सगळे माझा अत्याचार करताय सगळे.
तू अशी येड्यावण करते म्हणून मार खाते. त्याचा जीव केवढीच आहे, त्याला फेकते या.
फेकत नाही तिला, असंच मी खेळवते.
उचलून वरनं खाली फेकायचं.
मला म्हणलं किती मारा तेवढं मारा, पण एकदाच मारा, सारखं सारखं नका मारत बसू.
पटतंय का तुम्हाला मित्रांनो, पटतंय का तुम्हाला तरी सांगा बरं. एवढीच.
मित्रांनो, तुम्हाला पटतं का मी बाहेरची लांबची म्हणून माझा सगळे अत्याचार करतात, लय मारतात?
हा, बघू तोंड बघू, इकडं बघू तोंड. लबाड.
लबड नाही बोलत, माझ्या पोरा सांगते मला मारलं का नाही. दाद्या, मला पप्पानी आता मारलं का नाही सांग बरं. सांग की, सांग की मारलं का नाही? तिकडं सांग पप्पांना, मारलं का नाही सांग की. हात नाही चावत, मारले का मला पप्पानी सांग की.
नाही मारलं, त्याला बी माहिती आहे नाही मारलं मी.
मला मारले का नाही सांग बरं.
ती येडी झाली. हे आईला आईवरच गेले.
मी पटल्या दोघं घातला.
ए ओमका, हे काय करते माहिती आहे का तुझी मम्मी? मांजराला आपटते उचलून.
तू सापडतो,
नाही, ती आपटते,
तू आपटतो माहितीये.
ही आपटती म्हणून मार खाती.
नाही, तू आपटतो. माझ्या लाला दगडी साला वाटते, माझा म्हणून जाऊन पेटून द्यावा आणि चुलीत घाला वाटते माझ्या लाला.
दिदे
दीदे, मला पप्पानी मारले का नाही सांग बर. मारले का नाही मला सांग बर.
मला
हा, बघितलं का, पोरं खोटं नाही बोलायचं. मी खोटं बोलेल एखादं बाहेर.
तू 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 लबाड, ते पोरं बी लबाड.
पोरं नाही तिला बळ, मी बळ नाहीये.
आम्ही त्या तिथे नाही लावत.
आता एक माझ्या जवळ होता, पण ही तर बाहेर नाही आली ना.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 14.
हे बघा
1, 2, 3, 4.
कार्टून कार्टून.
हे बघ की.
इकडं बघा, हे दुसरं.
तो बाहेरची नाही राहिली आता.
किती केलं तरी माझा जन्म बाहेर झालाय. मरण काही तर येणार, पण जन्म माझ्या बाहेरचं झालाय.
तुझा जन्म नरडत दाबेल.
आता काय हाणायला येत आहे का? हाना हाना, एकदाच हाणून घ्या, एकदाच हाणून घ्या.
जन्म बाहेर झालाय.
मी बाहेरचे म्हणून मी कोणाला काय बोलणार नाही, काय सांगणार नाही.
जन्म बाहेर जरी झाला तरी आयुष्य तुझं हितच आहे, काय का नाही?
पण शेवटी मारलं माणसाने, कोणाला सांगावं, कोण आहे का मला?
काय मारलं कुठं? डोकं बिकं फोडले का तुझं? बघू.
माझ्या नरडीला इथं निळा पडलाय, मारलाय ते, दाबलंय ते. फार थोडी वेळ चक्कर आली फार.
ही बघ की. अरे मी कसं पडलोय?
का
वा! पप्पा!
त्याच्यावरूनच कळते किती खरं बोलती.
नाही बनत.
हे लबाड मम्मीची लबाड पोरं.
पप्पा इकडं बघ की.
मजा केली मी, मला नाही मारत तुम्ही, मजा केली मी. हाय लाद देऊन दीदीला
पण तू चुकीचं केलं,
माझ्या हातात काय नाही?
मजा केली मी.
मांजर आपटून चूक केली.
आपटला नाही, ती हाताला धरते, तिचा नख लागला म्हणून ती खाली पडली.
आली म्हातारी,
तुझ्या दोन्ही हाताने
आजीबाई आली.
काय करू?
तुझा तर इथं, तुझ्या इथं
हॅलो का?
हे हे वधीर,
बोंबलाय नाही सांगितलं कुत्रिया.
दार उघडच आहे की.
पूजा पूजा गुडघ्याला हात लावून बस.
बस का?
एवढं नको टेन्शन घेऊ, खरंच मारल्यावानी.
आता मम्मीलाच मारतो आणि
ए एक अशी टाकेल ना इकडून.
मग काय केली?
भाषा घरातलीच भाषा शिकलाय.
ही बघ की मम्मी, ही बघ की.
माझ्या नाही शिकलाय मी. तर उलटा बोलला नाही तिला मारते, पण कोण मारूनच देत नाही त्याला. म्हणजे त्याला मारून बी हो बावली बावली बघा इकडे.
बाहुली.
बावलीचं मुंडकंच तुटलं.
तर मित्रांनो, काय मारलं नाही काय नाही, चेष्टा चालली. ही अशीच लबाडबाई आहे, लबाडबाई, लबाड बायको आहे.
ही बघ की आता.
वर तोंड करून म्हणते मी बाहेरची आहे.
मग तसा तर मी बाहेरचीच,
नाही भावली द्याला तुला, नाही भावली द्याला तुला, नाही भावली द्याला.
तसा मी बाहेरचीच आहे.
चला जेवाय वाढ, चल.
नाही, नका वाढू का मम्मी, नका वाढू. मम्मी नाही वाढत तुझे.
तुला आहे ना बाहेर हाकलून दिल घराच्या.
बाय.
भेटा म्हणावं परत.
काय?
परत भेटू.
भेटू.
परत.
भेटू.
<laughs> नुसतंच भेटू.
भाभीचं मुटकं.
बाय बाय कर. पुढच्या व्हिडिओत भेटू.
झाली झाली भू.